पतीनेच केला नर्स पत्नीचा खून, अवघ्या काही तासात पोलिसांनी सोडवला खुनाचा गुंता. तळोदा तालुक्यातील नळगव्हाण शिवारात वंदना वळवी या नर्सचा मृतदेह नदीकिनारी आढळला. पोलिसांनी अवघ्या काही तासात खून प्रकरणाचा उलगडा केला असून पती राकेश वळवी यानेच वादातून तिचा हत्या केल्याचे स्पष्ट केले आहे. राकेश वळवीवर तळोदा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविवारी वंदना वळवी यांनी मुलाला आईकडे सोडून पती राकेशसोबत शेतात जाण्याचा निर्णय घेतला. संध्याकाळी चार वाजेच्या सुमारास वंदनाच्या आई आणि मुलाने शेतात जाऊन चौकशी केली असता राकेशने वंदना रिक्षाने घरी गेल्याचे सांगितले. मात्र सत्य वेगळे होते. राकेश कोणतेही काम न करता सतत वंदनाकडून पैसे मागत असे. पैसे देण्यास वंदनाने नकार दिल्याने त्याने संतापून कुदळीने तिच्या डोक्यावर वार करून हत्या केली. हत्या केल्यानंतर राकेशने तिचा मृतदेह नदीकिनारी फेकून दिला आणि वंदना अचानक गायब झाल्याचा बनाव रचला. सोमवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास स्थानिकांनी नदीकिनारी एका महिलेचा मृतदेह आढळल्याची माहिती पोलिसांना दिली. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुग्गल, पोलीस निरीक्षक राजू लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक महेश निकम, धर्मेंद्र पवार यांच्यासह श्वान पथक व ठसे तज्ज्ञ दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा तपास केला आणि वंदनाचा पती राकेश याच्यावर संशय घेतला. चौकशीत राकेशने खुनाची कबुली दिली. वंदना वळवी बुधावल प्राथमिक आरोग्य केंद्रात नर्स म्हणून कार्यरत होत्या. पतीच्या सततच्या पैशाच्या मागण्या या सवयीमुळे तिच्या आयुष्यात संकट निर्माण झाले होते. वंदनाच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून तळोदा पोलीस ठाण्यात राकेश वळवी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मेंद्र पवार हे करीत आहेत.